नमस्कार सर्वांना, मी आस्था आव्हाड, रोहा नबा प्राथमिक शाळा क्रमांक 1. पाणी हीच जीवन. पाणी मानवाला मिळालेली एक अनमोल देणगी आहे. पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. सर्व सजीवांना जगण्यासाठी पाणी गरजेचे आहे, म्हणून पाणी जपून वापरले पाहिजे. आजोबांनी पाणी पाहिले नदीमध्ये, वडिलांनी पाणी पाहिले विहिरीमध्ये, आपण पाहतोय नळामध्ये, आपली मुले पाहतील बाटलीमध्ये आणि नातवंडे पाहतील कॅप्सूलमध्ये. ही वेळ येऊ नये म्हणून रोहा नबा प्राथमिक शाळा क्रमांक 1 इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करीत आहेत आपल्या या कीर्तनामधून पाणी वाचवा, जीवन वाढवा. धन्यवाद.
पुंडलीक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की
जय.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कुणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले 3%. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
शिंग्यावानी बळीराजाचं शेत पेटलं, शिंग्यावानी
डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट तर गरजेची हाय.
मी कुठे नाही म्हणतोय, पण या उन्नतीच्या नावाखाली केला तिथे घोटाळा, करोडोंची ही शाळा, नाही पाण्याचा ठाव, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, आसवाचा थारोळा. अरे पाऊस कुठे, तुझा कुणाच्या गळा? ही सारी कहाणी कधीची पुराणी, हे राजकारणी का म्हणाले धनी, ही कसली प्रगती का सांगेल कोणी? ही तांबडी माती का झाली विराणी,
ही तांबडी माती का झाली विराणी, ही तांबडी माती का झाली विराणी.
पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पावसाचा नाय पत्ता, दुःखाचं ढग दाटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं, शिंग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.